दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण बऱ्याच वेळेस असं वाचतो किंवा कोणाकडून तरी ऐकतो की वय झालं की माणूस काय करणार आहे. आणि मग उतारवयातील मनुष्यांना सुद्धा आपण बोलताना बघतो, आता काय करणार आम्ही, आमचं तर वय झालेलं आहे, आता आम्ही काहीही करू शकत नाही. आणि <clears throat> बघा, आपण व्हॉट्सअप बघतो, फेसबुक बघतो, त्याच्यावर अनेक असे आपण काहीतरी वाचायला आपल्याला उतारे मिळतात. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं असतं की तुम्ही तुमचं जीवन जगा, आज आत्ताच तुम्ही तुमचं जीवन जगा, कारण संपूर्ण आयुष्य जे आहे तुमचं ते तुमचं धावपळीमध्येच गेलेलं आहे, संसाराच्या जबाबदारीमध्ये गेलेलं आहे. आता स्वतःसाठी जगा. स्वतःसाठी माणूस कधी जगायला शिकतो? ह्या वयामध्येच तो स्वतःसाठी जगायला शिकतो. सर्व जे आहे त्यामध्ये आपण सिद्ध राहायला पाहिजे. जर आपले आध्यात्मिक जीवन जर चांगलं असेल आयुष्यभर आमचं, तर ह्या वयातही सुद्धा आम्ही फळं देऊ शकतो, आम्ही देवाचं काम करू शकतो. देवाने नोहाला तारू बांधण्यास सांगितलं, त्यावेळेस नोहा सहाशे वर्षाचा होता. सहाशे वर्षाचा नोहा त्यावेळेस होता. अब्राहमाला देवाने सांगितलं की तू आपले गणगोत्र व पितृगृह सोडून मी दाखवीन त्या देशात जा. त्यावेळेस अब्राहम पंच्याहत्तर वर्षाचा होता. देवाने त्याला संतान दिली, त्याला इझाक झाला. त्यावेळेस अब्राहम शंभर वर्षाचा होता. मोशेला ज्यावेळेस इस्रायल लोकांना गुलामगिरीतून काढण्यासाठी देवाने पाचारण केलं, त्यावेळेस मोशे जवळजवळ ऐंशी वर्षाचा होता. वयाची कारणं आम्ही देऊ नये, वयाची कारणं देऊ नका. देव आमच्याकडून कधीही कार्य करून घेऊ शकतो. मन आनंदी ठेवा. सेवा करण्यासाठी वयाची अट नाही आहे. आम्हाला चालता येत नाही, आम्ही एका जागी बसून देवासाठी, देवाच्या कार्यासाठी प्रार्थना करू शकतो, लोकांसाठी प्रार्थना करू शकतो, आजारी लोकांसाठी प्रार्थना करतो, काहीतरी लिहू शकतो, कोणातरी तरी लिहून, संदेश लिहून किंवा इतर काही देऊन लोकांना उत्तेजन देऊ शकतो. बसल्या जागीसुद्धा आम्ही काम करू शकतो. ही सुद्धा एक सेवाच आहे. लक्षात घ्या की वय वाढतं त्याच्या दुप्पट आपला विश्वास वाढतो. देवाच्या कार्याला वयाची अट नाही. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र ब्याण्णव आणि तेरा आणि चौदा वचन, Psalm ninety two and verse thirteen and fourteen. जे परमेश्वराच्या घरात रोवलेले आहे ते आपल्या देवाच्या अंगणात समृद्ध होतील.
वृद्धपणातही ते फळ देत राहतील. ते रसभरीत व टवटवीत असतील. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.